पलूसमध्ये H D F C बँकेच्या सेवा केंद्रात महिलेवर चाकू हल्ला, जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपीला अटक. पलूस येथील H D F C बँकेच्या सेवा केंद्रात आज सकाळी एका महिलेवर चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. स्नेहल सुशांत कोले, वयवर्षे पस्तीस, यांच्यावर कार्यालयातील विश्वजित पोपट पिसाळ, राहणार पलूस यांनी जुन्या तक्रारीच्या वा वादातून व रागातून हा हल्ला केला आहे. विश्वजित पिसाळ यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास विद्यानगर कॉलनी येथील रहिवासी विश्वजित पोपट पिसाळ या आरोपीने H D F C बँकेच्या सेवा केंद्रात नेहमीप्रमाणे काम करत असलेल्या स्नेहल कोले यांच्यावर जुन्या तक्रारीच्या रागातून हल्ला चढवला. विश्वजितने आपल्या हातातील चाकूने स्नेहल यांच्या गळ्यावर, हनगोटीवर आणि छातीवर वार केले. त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी केले. या घटनेनंतर सुशांत अशोक कोले, वयवर्षे सदतीस, यांनी पलूस पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. पलूस पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला असून या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील करत आहेत.